Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण इतिहास प्रकल्प किंवा उपक्रम कार्य कंप्लीट करणार आहोत आणि आजचा आपला प्रकल्पाचा विषय आहे विविध नेत्यांची माहिती. जे काही आपले भारतीय नेते होऊन गेलेले आहेत त्यांच्याविषयी आपल्याला माहिती या ठिकाणी जमा करायची आणि ती प्रकल्प कार्यातून दाखवायची, जेणेकरून आपल्याला त्या कार्याला 10 गुण हे मिळतील. बघा, या ठिकाणी पहिले आपले नेते आहेत सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस. त्यांचा फोटो किंवा स्टिकर त्या ठिकाणी लावायचं आहे आणि त्यांच्याविषयी असलेली माहिती लिहायची आहे प्रोजेक्ट पेपरवर. त्यानंतर पुढचा नेता आहे लोकमान्य टिळक. त्यांच्याविषयी माहिती. पुढचा विषय आहे महात्मा गांधी. पुढचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर श्रीमती इंदिरा गांधी, आपल्या भारताच्या पहिल्या पंतप्रधान, त्यांच्याविषयी माहिती आपण या ठिकाणी जमा करायची आणि लिहायची. पुढचे नेते आहेत राजाराम मोहन राय. पुढचे नेते पंडित जवाहरलाल नेहरू, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आपल्या संविधान सभेचे अध्यक्ष.
त्यानंतर लाल बहादूर शास्त्री. स्वामी विवेकानंद. हाही प्रकल्प अतिशय सुंदर आहे. फक्त लेखन सुवाच्य अक्षरात करायचं आहे. या प्रकल्प उपक्रमाला सुद्धा आपल्याला 10पैकी 10 गुण हे मिळू शकतील. अशा प्रकारे आज आपण इतिहास किंवा मराठी विषयावर आधारित प्रकल्प कार्य या ठिकाणी कंप्लीट केलेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे नवनवीन प्रकल्प उपक्रम पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. Thank you for watching. Please subscribe.